नातं म्हणजे फक्त दोन माणसांमधील जवळीक नव्हे. नातं म्हणजे समजूत, मर्यादा, आपलेपणा आणि सांगण्यापेक्षा जपण्याची किमया. कधी माणूस नातं जपताना दुसऱ्यांच्या आयुष्यात इतका गुंततो की मर्यादा कुठे संपतात आणि हस्तक्षेप कुठे सुरू होतो हे ओळखूच येत नाही. गौरी मुंबईमधील एका नामांकित शाळेत शिक्षिका. 10 वर्षांपासून ती शाळेत शिकवत होती. स्वभावाने शांत, संयमी आणि प्रचंड आत्मविश्वास असलेली आणि नात्यामध्ये खूप प्रामाणिकपणे पण मर्यादा पाळणारी, असं तिचं स्वतःबद्दल प्रखरपणे मत होतं. तिचं एक छोटंसं घर, दोन खोल्या, खिडकीतून दिसणारं मुंबईचं सागर पाणी आणि त्या रात्री उशिरापर्यंत लिहिण्याचा तिला छंद होता. ती एकटी का राहते? कारण प्रेमात पडण्याची भीती नव्हे, तर प्रेम टिकवण्यासाठी नात्याच्या मर्यादा कुठे ओढायच्या हे जाणून घेण्यासाठी तिने आयुष्यभर म्हणजेच आत्तापर्यंत वेळ घेतलेला होता. तिचं आयुष्य शांत होतं, जोपर्यंत तिच्या वर्गात एक नवीन पालक, अजिंक्य चव्हाण, आला नव्हता तोपर्यंत. ते 10 वर्षाच्या तन्वीचे वडील होते. त्यांच्या पत्नीचं निधन झालं होतं आणि दोन्ही ते जबाबदाऱ्या एकटेच सांभाळणारे, थोडे अबोल पण मनाने प्रामाणिक असे व्यक्ती होते. पहिल्या भेटीतच गौरीला जाणवलं की हा माणूस आपलेपणा शोधतोय, पण नात्यातील मर्यादा त्यालाही कळत नाहीये. तन्वी खूप हुशार आणि आईचं नसणं तिच्या मनातील पोकळी वाढवत होतं. शाळेत सर्वच शिक्षक तिच्यावर प्रेम करायचे, पण गौरी मात्र तिच्यासाठी काहीतरी वेगळी, खास होती. आईसारखी बोलणारी, मित्रासारखी समजावणारी आणि गरज पडली तर वडिलांपेक्षा सुद्धा जास्त कठोर होणारी. म्हणूनच तन्वीच्या मनात गौरीसाठी काहीतरी भावनिक अवलंबून तयार झालं आणि अजिंक्यला देखील गौरीमध्ये स्थिरता दिसू लागली. त्यानंतर हळूहळू तो गौरीकडे प्रश्न विचारू लागला, तन्वी जरा एकटी पडते, काय करावं? तिचा अभ्यास कसा वाढवू? तिला तुमचं बोलणं खूप मान्य होतं. तुम्ही थोडा वेळ, अधिक वेळ तिला देऊ शकाल का? तेव्हा गौरी समजत होती की ही मर्यादा धूसर होत चालली आहे, पण तिच्या मनाला देखील त्यांच्या तिघांनी तयार केलेल्या त्या छोट्या जगाची सवय होत चालली होती. शाळेनंतर तन्वी तिच्या घरी येई. मग त्यांचं हसू, गप्पा, अभ्यास, एक सुंदर पण सावलीसारखं नाजूक संबंध त्यांच्यात तयार झाले होते. अजिंक्य अनेकदा गौरीला चहा आणून द्यायचा. तेव्हा ती बोलायची, उगाच त्रास घेताय तुम्ही. तेव्हा तो हसून बोलायचा, हा त्रास नाही, कोणासाठी तरी करावं असं वाटतं. आणि त्या वाक्याने गौरीचं हृदय धडधडलं. पण तिने स्वतःला थांबवलं, हे माझं जग नाही. ही सीमा ओलांडली तर एखाद्या लहान मुलीचं आयुष्य बिघडेल. अजिंक्य आणि गौरीच्या नात्याची जवळीक तन्वीच्या मनालाही जाणवू लागली होती. पण तिचं वय नाजूक होतं. ती आईची आठवण आणि गौरीची माया यांच्यामध्ये अडकलेली होती. एके दिवशी तन्वीने सहज विचारलं, मॅडम, तुम्ही आमच्याबरोबर कायमचे राहायला याल का?
गौरी स्तब्ध झाली, कारण त्या प्रश्नात लपलेला रिकामेपणा तिला जाणवला. तिने लगेच उत्तर दिलं, नाही. कारण तिला माहीत होतं की तन्वीच्या मनात आधीच एक भावनिक ओझं बसलेलं आहे. पण अजिंक्य मात्र या जवळीकतेला नैसर्गिक समजत होता. तो गौरीला वारंवार भेटायला, बोलायला शोध सुरू घेऊ लागला होता. आणि त्याची नजर तुम्ही आम्हाला हवे आहात असं सांगत होती. हे सगळं गौरीच्या मनात वादळ निर्माण करत होतं. मी त्यांना आधार देऊ शकते, पण घर नाही, हक्क नाही, नात्याचं नाव नाही. म्हणूनच तिच्या मनात एकच वाक्य घुमत होतं, नात्याची मर्यादा ओलांडू न देता त्याला जपणं हीच खरी किमया आहे. एक दिवस तन्वीच्या शाळेत एक मोठा वाद झाला. तन्वीने एका मुलीशी भांडण केलं. तेव्हा त्या मुलीने म्हटलं, तुझी मॅडमच तुझ्या घरची आई आहे का? तन्वीचा चेहरा पडला. ती घरी गेल्यावर जोरात रडायला लागली. अजिंक्य तिला समजावत होता, पण तिला गौरीच हवी होती. म्हणून मग अजिंक्यने रात्री उशिरा गौरीला फोन केला. कृपया तुम्ही याल का? तन्वी खूप दुखावली गेली आहे. पण उशिराची वेळ झाली होती. हे शाळेच्या नियमांनाही मान्य नव्हतं. पण मानवी नात्याच्या भावना नियमापेक्षा मोठ्या असतात का? म्हणून गौरी गेली आणि तन्वी तिला पाहताक्षणी बिलगली. तू आमची मॅडम आहेस ना? दुसरी कोणी नाही ना? हे ऐकून गौरी अवाक झाली. तन्वीच्या मनात आईसाठीची माया आणि तिच्यावरील मधलं अवलंबित्व एकत्र मिसळून भावनिक सीमा ओलांडत होतं. मग त्या रात्रीनंतर गौरीने एक कठोर निर्णय घेतला. आता मर्यादा आखण्याची वेळ आली आहे. दुसऱ्या दिवशी गौरीने अजिंक्यला भेटायला बोलावलं. तेव्हा ती शांत आवाजात म्हणाली, अजिंक्य, तुम्ही एक उत्तम बाबा आहात, पण मी तुमच्या जगाचा भाग होऊ शकत नाही. अजिंक्य चकित झाला. का? आम्हाला तुमची गरज आहे. तर गौरी म्हणाली, गरज आणि अधिकार यात खूप फरक आहे. तन्वी माझ्यावर अवलंबून होत चालली आहे आणि तुम्ही देखील. पण हे नातं स्पष्ट नाही, नाव नाही, बांधिलकी नाही आणि मी एक शिक्षिका आहे. आई नाही, पत्नी नाही. या नात्याच्या मर्यादा ओलांडणं माझ्यासाठी योग्य नाही. आता अजिंक्यकडे बोलायला काहीच शब्द उरले नाहीत. त्याच्या डोळ्यात पाणी होतं, पण गौरी ठाम होती. गौरीने तन्वीपासून हळूहळू अंतर ठेवायला सुरुवात केली होती. तिला ठाऊक होतं की हे तन्वीसाठी आणि अजिंक्यसाठी कठीण जाणार आहे. पण मर्यादा पाळल्या नाहीत तर नंतरचं नुकसान अधिक मोठं होणार होतं. मग त्या दिवसापासून तिने तन्वीला अंतर ठेवून पण प्रेमाने शिकवायला सुरुवात केली. अतिरिक्त वेळ नाही, घरी जाणं नाही किंवा भावनिक अवलंबित्व नाही. आता शाळेत तन्वीशी गौरी फक्त शिक्षक म्हणून बोलायची. अभ्यास, प्रगती, शाळेतील उपक्रम हे सगळं अगदी नियमामध्ये राहून करायची. ज्या तिच्या चुका प्रेमाने समजावत होत्या, त्या आता जाणीवपूर्वक स्वतःला थोडं दूर ठेवत होत्या. हे तिच्या बालमनाला आता तन्वीला बोचत होतं. या सर्वांमुळे तन्वी सुरुवातीला दुखावली गेली. तिलाही वाईट वाटत होतं. एके दिवशी सुट्टीच्या वेळी तन्वीने गौरीकडे येऊन विचारलं, मॅडम, मी काही चूक केली आहे का? गौरीला उत्तर द्यायला क्षणभर शब्दच सापडले नाहीत. तिच्या डोळ्यात प्रेम होतं, पण अंतर देखील होतं. नाही गं, तू काही चुकीचं नाही केलंस. तर मी फक्त शाळेचे नियम पाळत आहे. तुला स्वतःला मजबूत करायचं आहे.
हे ऐकून ती निराश झाली. तिने मान खाली घातली. ते दृश्य गौरीच्या मनाला लागलं. त्या रात्री गौरी घरी जाऊन एकटी बसली होती. तिच्या डोळ्यात देखील पाणी जमा झालं होतं. कधी कधी योग्य गोष्ट करणं सर्वात कठीण असतं. अजिंक्यला गौरीमधील हा बदल अजिबात आवडत नव्हता. तो घरकाम, ऑफिस सगळं सांभाळत होता, पण मनाने मात्र तो नेहमीपेक्षा जास्त एकटा दिसत होता. एके संध्याकाळी तन्वी अभ्यास करत असताना म्हणाली, "बाबा, मॅडम आता आपल्याशी आधीसारखं बोलत नाही." अजिंक्य म्हणाला, "त्या मॅडम आहेत गं. त्यांच्यावरसुद्धा शाळेचे काही नियम असतात." पण तन्वी लगेच बोलून गेली, "नियम आधीही होते, पण त्या तेव्हा वेगळ्या होत्या आणि आता काहीतरी वेगळ्याच आहेत." अजिंक्य शांत झाला. खरं तर तन्वीच्या शब्दांनी त्याचं मन काचेसारखं तुटलं होतं. त्या रात्री त्याने दीर्घ श्वास घेत फोन केला. फोन काढला आणि गौरीला मेसेज केला, "एक विचारायचं होतं, आपण काही चुकीचं केले का?" गौरी ते शब्द पाहून क्षणभर थांबली. पण हा प्रश्न तिने अपेक्षितच केला होता. मग तिने जाणीवपूर्वक उत्तर दिलं, "नाही, पण फक्त नात्यात मर्यादा ठेवणं दोघांसाठी चांगलं आहे." अजिंक्यने पुढे विचारलं, "पण मर्यादामुळे माणसं दूर जातात. तुम्हालाही तसं वाटत नाही का?" आता गौरी उत्तर देईपर्यंत खूप वेळ गेला. शेवटी तिने फक्त एकच ओळ लिहिली, "कधी कधी दूर जाणं म्हणजेच नातं जपणं असतं." हा मेसेज वाचून अजिंक्य पहिल्यांदाच तिला खरं समजला आणि त्याचवेळी त्यालाही असं जाणवलं की मीच कदाचित मर्यादेपलीकडे गेलो होतो. त्या काही दिवसांनंतर तन्वीने घडत असलेल्या बदलांना स्वीकारायला सुरुवात केली. पण बालमन ते बालमनच. शेवटी एकदा मराठीच्या तासात तिने चूक केली आणि वर्गात हसू पसरलं. तेव्हा गौरीने कठोर आवाजात तिला बसायला सांगितलं. पण पूर्वीसारखं शांतपणे समजावून घेणं नव्हतं. मग त्या दिवशी तन्वी एकटीच बसली. कॅन्टीनमध्येही न येता ती पाठीमागच्या जिन्यावर बसली होती. तिच्या चेहऱ्यावरचं निराशेचे सावट पाहून गौरीला खूप वाईट वाटलं. ती तिच्याजवळ गेली आणि म्हणाली, "तन्वी, इथे एकटी का बसली आहेस?" तन्वी न बोलता तिच्याकडे पाहत राहिली. शेवटी हळू आवाजात म्हणाली, "मला वाटलं तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाही." मग गौरीच्या हातांनी हलकंच तन्वीचे हात पकडले. "तन्वी, मी तुला टाळत नाहीये, तर मी फक्त तुला स्वतःच्या पायावर उभं राहायला आणि स्वावलंबी बनायला शिकवत आहे." तन्वी म्हणाली, "पण मग तुम्हाला माझ्यावर राग नाही ना?" गौरी हसत म्हणाली, "तुझ्यावर राग येणं म्हणजे स्वतःवर राग येणं आहे आणि ते शक्यच नाही." त्या क्षणी दोघींनाही एक गोष्ट कळली की अंतर ठेवून देखील प्रेम कमी होत नाही, तर ते फक्त परिपक्व होतं. त्यानंतरच्या काही दिवसांनी एके दिवशी मदर्स डे कार्यक्रम शाळेत ठेवला गेला होता आणि हा दिवस तन्वीसाठी सर्वात कठीण दिवस होता. सर्व मुले आईसोबत आली होती. कोणी फोटो काढत होतं तर कोणी कार्ड, फुले एकमेकांना देत होतं. पण तन्वी बाकावर शांत बसली होती. तिच्या हातातही देखील एक कार्ड होतं. त्यावर लिहिलं होतं, माझ्या आईसाठी. पण तिची आईच नव्हती. गौरीला हे सहन झालं नाही, म्हणून ती तिच्याजवळ जाऊन बसली. "तन्वी, मला दाखवशील का कार्ड?"
कार्ड देताना डोळे थरथरत होते. गौरी ते वाचू लागली. आई, आज तू असतीस तर मला आज तुझी मिठी हवी होती. तुला हक्काने मला हे कार्ड देऊन फोटो काढायचा होता. आता त्या एका वाक्याने दोघींच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा मात्र गौरीने जाणीवपूर्वक मर्यादा ओलांडली, मोडली आणि तन्वीला तिने हलकंच मिठीत घेतलं. तोपर्यंत मी आहे ना? मग तन्वी तिच्या खांद्यावर रडत म्हणाली, मॅडम, तुम्ही पुन्हा दूर जाऊ नका. गौरीने डोळे पुसले. हो, नक्कीच. मर्यादा ठेवेन, पण दूर जाणार नाही. आता हा क्षण अजिंक्यने दुरून पाहिला. त्या दृश्याने त्याचं हृदय शांत झालं. कारण गौरी दूरही होती आणि जवळ देखील होती. हीच खरी नात्याची परिपक्वता त्याला जाणवत होती. त्या रात्री अजिंक्य गौरीला भेटायला गेला. ती इमारतीमध्ये उभी खाली होती. काही न बोलता काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला आणि मग म्हणाला, तुम्ही तन्वीला ताकद दिली आहे, पण आता मी स्वतःला काहीतरी देणं बाकी आहे. गौरीने विचारलं, काय? स्वतःला सक्षम बनवणं. तुमच्यावर अवलंबून राहण्याऐवजी तन्वी आणि मी स्वतःचं घर मजबूत करणार आहोत. गौरी म्हणाली, मी सुद्धा हेच पाहू इच्छिते. त्या दिवशी अजिंक्यला समजलं, गौरी त्याच्यासाठी जाणाऱ्या येणाऱ्या पाहुण्यांसारखी नव्हती. ना जवळचं नातं, तर ती त्याच्यासाठी मार्गदर्शक मर्यादा होती. आणि आधीच अतिजवळचं नातं आता समजून घेतलेल्या अंतरात रूपांतरित झालं होतं. तन्वी स्वतःच्या भावना व्यक्त करायला शिकू लागली होती, तर अजिंक्य घरकाम, शाळेचं कार्यक्रम, तिला आईच्या आठवणींशी कसं हाताळायचं हे शिकायला लागला होता. कारण जीवन म्हणजे नात्याची चाचणी असते. कधी जवळ जाणं योग्य असतं, तर कधी कधी दूर जाणं आवश्यक असतं. गौरी, अजिंक्य आणि तन्वी या तिघांनीही नात्याची मर्यादा ठेवून त्यांचं नातं अधिक मजबूत केलं होतं. असाच काळ जसजसा पुढे सरकत होता, तन्वी आता आधीपेक्षा अधिक आत्मविश्वासी झाली होती. ती स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिकत होती. आईची पोकळी अजूनही तिच्या मनात होती, पण ती पोकळी आता दुःख न करता एका आठवणीचा कोपरा बनत चालली होती. शाळेत तिने वादविवाद स्पर्धेत भाग घेतला. विषय होता, नात्यामध्ये मर्यादा का आवश्यक आहे. गौरीला हे ऐकून धक्का बसला, पण तन्वी स्टेजवर उभी राहिली आणि म्हणाली, कधी कधी आपण ज्यांच्यावर खूप प्रेम करतो तेच आपल्याला स्वतःपासून वाचवतात. नात्यात मर्यादा असणं म्हणजे दुरावा नव्हे, ते त्या नात्याचं संरक्षण असतं. हे ऐकून गौरीच्या डोळ्यात अभिमान दाटला. तिने आजवर शिकवलेलं हे फक्त पुस्तकी नव्हतं, तर ते भावनिक नातं होतं. त्या दिवशी अजिंक्य देखील प्रेक्षकांमध्ये बसला होता. त्याला तन्वीचा बदल स्पष्ट दिसत होता आणि तिच्या शब्दांमध्ये लपलेल्या गौरीच्या शिकवणीसाठी तो मनोमन कृतज्ञ होता. तो आता सर्व नात्यांना नाव देण्यापेक्षा त्यातील सीमा आणि जबाबदाऱ्या ओळखू लागला होता. काही दिवसांनी अजिंक्यने गौरीला बोलावलं. त्या दिवशी त्यांचा आवाज शांत आणि स्पष्ट होता. गौरी, मला वाटतं तुम्ही आम्हाला आजवर जितकं दिलं त्या बदल्यात मी कधीच काही देऊ शकणार नाही. पण आज मी एक निर्णय घेतलाय. काय निर्णय? गौरी थोडी काळजीत विचारते. मी तन्वीसाठी काउन्सिलिंग सुरू केले. आईची आठवण, नात्याची गुंतागुंत हे सगळं तिला समजून घ्यायला प्रोफेशनल मदत मिळेल. कारण तुम्ही आमचं जग आहात, पण आमची जगाची जागा घेऊ शकत नाही. तेव्हा गौरीला जाणवलं की हा माणूस आता परिपक्व होत गेला आहे. हक्क मागणारा नसून स्वतःचा मार्ग शोधणारा बनत आहे. अजिंक्य पुढे म्हणाला, कधीतरी मला तुमच्याबरोबरचं नातं वेगळ्या अर्थाने वाटायचं. पण आता मला कळलं आहे की ते प्रेम नव्हतं, तर ते अवलंबून राहणं होतं आणि तुम्ही ते धूसर होऊ दिलं नाहीत. गौरी शांतपणे ऐकत होती. तुम्ही आम्हाला योग्य अंतरावर उभं केलंत आणि हे आमच्या आयुष्यात टर्निंग पॉईंट ठरलं. धन्यवाद. अजिंक्य बोलला. त्यावेळेस गौरी काही क्षण बोलू शकली नाही. खरं तर एवढं सगळं ऐकून तिच्या मनातील एक मोठं ओझं उतरलेलं होतं. काही महिन्यांनी तन्वीचा वाढदिवस आला होता. तो पहिला वाढदिवस होता ज्यात तिने स्वतः आयोजित पार्टी केली होती. एक छोटीशी पार्टी ठेवली होती. सर्व मैत्रिणी आल्या. क्लासमधील काही मुलेही आले होते. तर अजिंक्य स्वयंपाकघरात गोडधोड करण्यात धावपळ त्याची चालू होती. तन्वीने गौरीला देखील आमंत्रण दिलं होतं. गौरी आली तेव्हा तन्वीने तिला मिठी मारली, पण ती मिठी आता अवलंबित्वाची नव्हती, तर ती उबदार आणि मुक्त होती. त्या दिवशी तन्वीने गौरीसाठी एक कार्ड बनवलं होतं. गुलाबी रंगाचं, साधं, पण तिच्या हाताने काढलेलं एक सुंदर चित्र होतं. गौरीने ते उघडलं. त्यावर लिहिलं होतं की, तुम्ही आईच्या जागी नाही, पण आईने दिली असती अशी ताकद तुम्ही मला दिलीत, त्याबद्दल नेहमीच धन्यवाद. हे वाचून गौरी भारावून गेली. कारण इतकं मोठं कौतुक, आदर, इतका मोठा स्वीकार. ती काही क्षण काही बोलू शकली नाही. मग तन्वीच म्हणाली, मॅडम, तुम्ही माझ्यासाठी आईसारख्या नाही, तुम्ही माझ्यासाठी मी बनण्याचं धाडस करणारी एखादी व्यक्ती आहात. गौरी आता तिच्या आयुष्याला वेगळी दिशा देण्याचा विचार करत होती. गौरीला शाळेमध्ये तिला नवीन जबाबदाऱ्या मिळत होत्या. तिचा आत्मविश्वास वाढत चालला होता. एके दिवशी प्राचार्यांनी तिला जबाबदारी दिली. तिला बोलावलं. गौरी, विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी आम्ही काउन्सिलिंग सेल सुरू करतोय. तुम्ही ते काम हाती घ्यावं असं आम्हाला वाटतं. पण गौरी अवाक झाली. तिला हे काम आवडणार होतं हे ठाऊक होतं, पण ती म्हणाली, ती योग्य व्यक्ती असेल का? असा विचार तिला मनात आला. त्या रात्री तिच्या मनात येणारा एकच विचार की जीवनाने मला इतकं काही शिकवलं, आता त्याचा उपयोग दुसऱ्यांच्या आयुष्यात प्रकाश पाडण्यासाठी नक्कीच करूयात. आणि मग तिने होकार दिला. तर इकडे अजिंक्यचे नवीन जीवन आता अधिक स्थिर झाले होते. तो ऑफिसमध्ये नवीन पोस्टवर बढती त्याला मिळवून अधिक जबाबदार झाला होता. हळूहळू तन्वी मोठी होत चालली होती आणि त्याला ती एकटी आईवर अवलंबून राहिलेली मुलगी म्हणून नव्हे, तर स्वतःचा निर्णय घेणारी मुलगी म्हणून दिसू लागली होती. एके दिवशी ती गौरीला भेटायला तो आला. ती शाळेच्या लॉबीमध्ये उभी होती. तो थोडा संकोचून म्हणाला, मी तुम्हाला सांगायला आलोय की आता स्वतःला पूर्णपणे माणूस म्हणून मी बनवतोय. गौरी म्हणाली, छान, पण कशासाठी? अजिंक्यने उत्तर दिलं, माझ्या मुलीसाठी आणि माझ्यासाठी. मी आधी तुमच्यामध्ये अपूर्णतेची पूर्तता शोधत होतो, पण जसजसं मी पुढे जात आहे तसतसं आता कळतंय की समाधान स्वतःमध्ये उभं करावं लागतं. गौरीने हलकेच मान डोलावली. तिला त्याच्यासाठी आनंद वाटत होता. अवलंबून राहणं संपलं की नातं परिपक्व होतं, हा धडा अजिंक्यने शिकला होता. असेच काही वर्ष गेली. तन्वी आता दहावीत आली होती. अभ्यास, स्पर्धा, मैत्रिणी, मैत्रिणी, आयुष्य ही तिची दुनिया वेगळी होत चालली होती. तन्वी आता समजुतीने, परिपक्वतेने मोठी झाली होती. एके दिवशी तन्वी गौरीकडे आली आणि म्हणाली, मॅडम, तुम्ही योग्य निर्णय घेतला होतात. जर तुम्ही आम्हाला जपून ठेवलं असतं, जवळ ठेवलं असतं, तर मी कधीच स्वतःला मजबूत बनवू शकले नसते. गौरीच्या डोळ्यात पाणी आलं. त्या क्षणी तिला जाणवलं की नातं जपण्यापेक्षा त्यात मर्यादा राखणं कधीकधी जास्त महत्त्वाचं असतं. एके दिवशी तिने गौरीला सांगितलं की, मी मानसशास्त्र शिकणार आहे. मलाही तुमच्यासारखंच समजून घ्यायचं बनायचं आहे. हे ऐकून गौरीच्या डोळ्यात चमक आली आणि तिला वाटलं की माझं काम पूर्ण झालं आहे. तर तन्वी म्हणाली, नाही मॅडम, आता माझी वेळ आहे. आता मला इतरांना मदत करायची आहे. मग गौरीने प्रेमाने तिचं केस ठीक केले. जी मुलगी आधी गौरीवर अवलंबून होती, ती आता इतरांना बळ देऊ पाहत होती. आणि कोणताही शिक्षक यापेक्षा मोठा पुरस्कार मागूच शकत नाही. त्या वर्षी शाळेमध्ये वार्षिक पुरस्कार सोहळा होता. तन्वी त्या दिवशी वर्षातील सर्वाधिक प्रगती केलेली विद्यार्थिनी म्हणून निवड केली गेली होती. समारंभामध्ये तन्वीने माईकवर येऊन म्हटलं की, या पुरस्कारासाठी मी माझ्या फक्त बाबा आणि माझ्या मेहनतीला नाही, तर एका व्यक्तीला धन्यवाद देऊ इच्छिते, ज्यांनी मला नात्याची मर्यादा शिकवली, जीवनातील रेषा समजून दिल्या आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचा आत्मविश्वास देखील दिला. गौरी आश्चर्याने तन्वीकडे पाहत होती. तन्वी पुढे म्हणाली, गौरी मॅडम, तुम्ही माझी आई नाही, पण तुम्ही मला मी बनवलं. आणि पूर्ण सभागृह टाळ्यांनी दणाणून गेलं. अजिंक्य देखील डोळे पुसत होता. गौरी मात्र निशब्द होती. हा पुरस्कार तिचाच होता, पण तिला तो मागायची गरज नव्हती, कारण तिच्या नात्याचं सौंदर्य आणि मर्यादा स्वतःच सर्व काही बोलत होत्या. गौरी, अजिंक्य आणि तन्वी तिघेही त्यांच्या त्यांच्या आयुष्यात स्थिर झाले होते. त्यांचं नातं तुटलं नाही, ना जास्त जवळ आलं, तर ते योग्य अंतरावरून आपुलकीने, आदराने आणि मर्यादेने जोडलं गेलेलं होतं. नातं म्हणजे फक्त जवळ येणे नव्हे, तर नातं म्हणजे योग्य अंतर राखून देखील प्रेम टिकवणं होय. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.